डिसेंबर महिन्यात सिंह राशीसाठी हा महिना एकूणात प्रगती, आत्मविश्वास वाढ आणि स्वतःला नव्याने घडवण्याचा आहे. पण आरोग्य, राग आणि बोलण्यात संयम ठेवणे खूप गरजेचे राहील. करिअर, आर्थिक स्थिती आणि नातेसंबंधात चांगल्या संधी आहेत. फक्त घाईघाईचे निर्णय आणि अहंकार टाळला तर परिणाम अधिक उत्तम मिळू शकतात. एकूण भाग्य व मनस्थिती. महिन्याच्या सुरुवातीला थोडी भावनिक अस्थिरता, घरगुती तणाव किंवा मुलांबद्दल काळजी जाणवू शकते. महिन्याच्या मध्यापासून उत्साह, सर्जनशीलता आणि आत्मविश्वास जोरात वाढतो. वर्षाच्या शेवटी नवीन दिशा आणि पॉझिटिव्ह एनर्जी मिळेल. करिअर व व्यवसाय. ऑफिस आणि बिझनेसमध्ये जबाबदाऱ्या वाढतील. मेहनतीने काम केलं तर वरिष्ठांकडून प्रशंसा, ओळख आणि दीर्घकालीन प्रगतीची शक्यता चांगली आहे. सरकारी कामे, कागदपत्रे, अथॉरिटीशी संबंधित प्रश्न अनुकूल मार्गाने सुटण्याची शक्यता. नोकरी बदलण्याचा घाईघाईने निर्णय घेऊ नये. स्थिर राहून चांगली परफॉर्मन्स द्यावी. आकडेमोड, अकाउंट, ॲडमिन किंवा सरकारी आणि सेक्रेटेरिएट नोकरी करणाऱ्यांनी चुका, वाद आणि कायदेशीर गुंतागुंत टाळण्यासाठी जपून पावले टाकावीत. आर्थिक स्थिती. पैसा आणि सेव्हिंगच्या दृष्टीने महिना सपोर्टिव्ह आहे. नियमित इन्कम स्थिर, काहींना इन्कम वाढीच्या किंवा बोनस सारख्या संधी मिळू शकतात. सोने, फिक्स डिपॉझिट किंवा दीर्घकालीन इन्व्हेस्टमेंटसाठी कालावधी चांगला मानला जातो. फालतू खर्च आणि मुलांशी संबंधित अचानक खर्च नियंत्रित ठेवणे आवश्यक आहे. प्रेमसंबंध व वैवाहिक जीवन. अविवाहित सिंह राशींसाठी या महिन्यात नवीन ओळखी, रोमॅन्स आणि आकर्षण वाढण्याची योगदशा आहे, विशेषतः महिन्याच्या मध्यानंतर. विवाहित आणि रिलेशनमध्ये असणाऱ्यांसाठी संवाद मवाळ ठेवल्यास आपुलकी, समजूतदारपणा आणि जवळीक वाढेल. रागात बोललेले शब्द आणि इगो नात्यात दुरावा निर्माण करू शकतात. कुटुंब व सामाजिक जीवन. कुटुंबात आई-वडिलांच्या आरोग्याची थोडी काळजी घ्यावी लागेल, पण योग्य काळजी घेतल्यास परिस्थिती हळूहळू सुधारेल. मित्रमंडळींकडून चांगला सहकार्य भाव आणि मदत मिळू शकते. परंतु घरगुती वाद, वारसा मालमत्तेशी संबंधित वाद किंवा मुलांमुळे तात्पुरती काळजी निर्माण होऊ शकते, जी संयमाने हाताळावी. आरोग्य व मानसिक स्थिती. महिन्याच्या सुरुवातीला थकवा, अस्वस्थता, झोपेचा त्रास किंवा इम्युनिटी कमी झाल्यासारखे जाणवू शकते. त्यामुळे वेळेवर डॉक्टरांचा सल्ला आणि योग्य तपासणी करणे टाळू नये.
नियमित दिनक्रम, व्यायाम, योग्य आहार आणि स्ट्रेस मॅनेजमेंट केल्यास महिन्याच्या उत्तरार्धात आरोग्य आणि ऊर्जेत चांगली सुधारणा दिसेल. विद्यार्थ्यांसाठी अभ्यास, स्पर्धा परीक्षा, creative field, art, performance, media मध्ये असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी मध्य व उत्तरार्ध अतिशय फलदायी. फोकस, क्रिएटिव्हिटी आणि सेल्फ कॉन्फिडन्स वाढेल. महिन्याच्या सुरुवातीला मन चंचल राहू शकते, त्यामुळे निर्णय घाईत न घेता स्टडी प्लॅन पाळणं आणि मोबाईल आणि सोशल मीडियाचा वापर मर्यादित ठेवणं उपयोगी ठरेल. विशेष सूचना: अनावश्यक राग, वादविवाद, कुटुंबातील भांडणे आणि ऑफिस पॉलिटिक्सपासून शक्य तितके दूर राहा, अन्यथा प्रतिष्ठेवर आणि कामावर परिणाम होऊ शकतो. रविवारी सूर्यदेवाला अर्घ्य देणे, लाल केशरी रंगाचे कपडे किंवा रुमाल वापरणे आणि गरजू लोकांना मदत करणे या गोष्टींमुळे मानसिक शांती आणि आत्मविश्वास वाढेल असे दर्शवले गेले आहे.